मित्रांनो, दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना ईडीने अटक केली आहे. त्यांना कथित दारू विक्री घोटाळा प्रकरणावरून अटक झाली आहे. देशाच्या इतिहासात असे पहिल्यांदाच घडले की मुख्यमंत्री पदावर असताना एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक झाली आहे. त्यामुळे दारू विक्री घोटाळा प्रकरण नेमकं काय आहे, तो घोटाळा कसा झाला, arvind kejriwal यांना नक्की अटक का झाली, त्यांच्यावर काय आरोप आहे, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. दारू घोटाळा प्रकरणी सहा आरोपपत्रे दाखल झाली आहेत. या घोटाळ्यात अटक झालेले arvind kejriwal हे बत्तीसवे आरोपी आहेत. दारू विक्री धोरणामुळे दो सरकारचे दोन हजार आठशे त्र्याहत्तर कोटींचे नुकसान झाले आहे. दारू व्यावसायिकांना फायदा व्हावा म्हणून एकशे छत्तीस कोटींचे परवाना शुल्क माफ करण्यात आले होते. त्या बदल्यात शंभर कोटी रुपयांची लाच घेण्यात आली आणि यामध्ये बी आर एस नेत्या kavitha यांचाही समावेश आहे असा ईडीने दावा केला आहे. दिल्ली सरकारने सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला राज्यात दारू विक्रीबाबत नवीन धोरण लागू केलं होतं. या नव्या धोरणानुसार राज्यात बत्तीस झोन बनवण्यात आले होते आणि प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त सत्तावीस दुकान उघडण्याची परवानगी देण्यात आली होती. या अनुषंगाने एकूण आठशे एकोणपन्नास दुकानं उघडणार होती. या नव्या धोरणानुसार दिल्लीतील सर्व दारूची दुकानं खाजगी करण्यात आली होती. त्याआधी साठ टक्के दुकानं ही सरकारी होती तर चाळीस टक्के दारूची दुकानं ही प्रायव्हेट होती. पण नव्या धोरणामुळे शंभर टक्के दुकानं ही प्रायव्हेट झाली. या नव्या धोरणामुळे सरकारला तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा फायदा झाला असा दावा सरकारने केला. विशेष म्हणजे सरकारने दारू विक्रीच्या परवानासाठी लागणारी फी देखील वाढवली होती. ज्या विक्रेत्याला एल वन परवाना हवा होता त्याला आधी पंचवीस लाख रुपये द्यावे लागत होते, पण नव्या धोरणानुसार ठेकेदार ठेकेदाराला तब्बल पाच कोटी रुपये द्यावे लागले. याच प्रकारे इतर प्रकारच्या कॅटेगरीच्या परवानासाठी देखील फी वाढवण्यात आली होती. त्याचा फटका छोट्या दुकानदारांना बसला. फी वाढल्यामुळे छोटे दारू विक्रेते तितके पैसे भरू शकले नाहीत. त्यामुळे त्याचा थेट फायदा मोठ्या गडगंज संपत्ती असणाऱ्या दारू विक्रेत्यांना झाला. मोठे दारू विक्रेत्यांनाच याचा परवाना मिळू लागला. त्यामुळे या मोठ्या दारू विक्रेत्यांनी परवानगी मिळावी यासाठी आम आदमी पक्षाच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठी रक्कम लाच म्हणून दिली असा आरोप विरोधकांकडून केला जाऊ लागला. विशेष म्हणजे दारू विक्रीमधून सरकारला मिळाल मिळणाऱ्या महसुलातही खेळ होत असल्याचा आरोप करण्यात आला. याआधी सातशे पन्नास एम एलची बाटली पाचशे तीस रुपयांना विकत मिळायची, पण नवीन धोरण लागू झाल्यानंतर ही किंमत पाचशे साठ रुपयापर्यंत वाढवण्यात आली. आधी रिटेल व्यावसायिकाला तेहतीस रुपये फायदा एका बाटलीमागे मिळायचा, पण नव्या धोरणानुसार हाच फायदा तब्बल तीनशे त्रेसष्ट रुपयांवर येऊन पोहोचला. याचाच अर्थ रिटेल विक्रेत्याचा फायदा दहा टक्क्यांनी वाढला, तर सरकारला मिळणाऱ्या फायद्यात घट होऊन तो तीन रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे एवढा झाला. यामध्ये एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये उत्पादन शुल्क आणि एक पॉईंट नव्वद टक्के व्हॅटचा समावेश आहे असा दावा केला जाऊ लागला. या घोटाळ्यात सर्वात पहिलं नाव आप नेता संजय सिंग यांचं आलं. त्यांचं नाव डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये समोर आलं. ईडीने आरोपपत्रात व्यापारी दिनेश अरोडाच्या जबाबानुसार संजय सिंग यांच्या नावाचा उल्लेख केला. ईडीने आरोपपत्रात म्हटलं की दिनेश अरोडा यांनी सांगितलं की ते सर्वात आधी संजय सिंग यांना भेटले.
त्यांच्यामार्फत ते तेव्हाचे तत्कालीन मंत्री मनोज सिसोदिया यांना एका रेस्टॉरंटमध्ये भेटले. संजय सिंग यांच्या सांगण्यावरून निवडणुकांमध्ये पार्टी फंड एकत्र करण्यासाठी सिसोदिया यांना पैसे देण्याची व्यवस्था करण्यात आली होती, असं आरोपपत्रात म्हटलं आहे. ईडीने या प्रकरणी पुढे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मनोज सिसोदिया यांना अटक केली होती. तेव्हापासूनच ते जेलमध्येच आहेत. या प्रकरणी आतापर्यंत जवळपास पंधरापेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आली आहे. ईडीचा तपास अजूनही सुरूच आहे. मित्रांनो, दिल्लीच्या या दारू विक्री घोटाळ्याबाबत आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या Knowledge Tv Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.